उभ्या आयचरला दुचाकीची धडक, दुचाकीस्वार जागीच ठार. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Digras Darwha मार्गावरील तालुक्यातील कळसा रस्त्यावर उभा असलेल्या आयचर ट्रकला दुचाकीस्वाराने धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना 20 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान घडली. मृतक अविनाश अंबादास अंबोरे, वय 30 वर्ष, राहणार वनोली, तालुका महागाव असे मृतकाचे नाव आहे. तालुक्यातील रोहणादेवी येथून नातेवाईकामधील लग्न आटपून दिग्रस मार्गे सिटी बजाज कंपनीच्या दुचाकी क्रमांक MH 29 AY 2701ने जात असताना दिग्रस दारव्हा मार्गावरील तालुक्यातील कळसा रस्त्यावर दिग्रसकडे आयचर क्रमांक MH 34 BZ 2314 प्रथमदर्शी भाग उभ्या असलेल्या ट्रकला दुचाकीने मागून धडक दिली. धडक इतकी भयानक होती, या धडकेत दुचाकीवरील अविनाश अंबोरे जागीच गतप्राण झाला, तर दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघात घडताच घटनास्थळी नागरिकांची तोबा गर्दी उसळली. तेव्हा या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांना मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतकाला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणले. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी उभा असलेला आयचर ट्रक व दुचाकी ठाण्यात आणली. मृतकाच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले व एक मुलगी असा परिवार आहे. वृत्त लिहस्तोर गुन्हा दाखल झाला नव्हता. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक रमेश जाधव, अश्विन चव्हाण करीत आहे.